मैत्रिणींनो, निसर्गाने आपल्याला किती छान देणगी दिलेली आहे. प्रत्येक सीझनमध्ये आपल्या शरीराची भूक भागवणारे फळे, धान्य आपल्याला अगदी मुबलक उपलब्ध करून दिलेली आहेत. तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कलिंगड सर्वच खातात, तर मस्त टेस्टी आणि रिफ्रेशनिंग असा कलिंगडचा ज्यूस कसा बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत. तर खाता खाता पिता येणारा आणि पिता पिता खाता येणारा हा जो ज्यूस आहे तो कसा बनवायचा हे पाहण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर कलिंगडाचा ज्यूस बनवण्यासाठी या इथे मी मध्यम आकाराचा कलिंगड घेतलेला आहे. तर कलिंगडाला काही लोक टरबूज असेही म्हणतात. तर कलिंगडावरती अशा पद्धतीचा पिवळा डाग असलेला कलिंगड तुम्ही आवर्जून खरेदी करा. तो आतमधून लाल असतो आणि शिवाय तो गोडही असतो. तर ज्यूस बनवण्याआधी अर्ध्या तासांसाठी हा जो कलिंगड आहे तो मी फ्रीजमध्ये ठेवला होता, जेणेकरून तो थंड होईल. त्यानंतर आपल्याला चाकूच्या साहाय्याने हा जो कलिंगड आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर कलिंगड जास्त वेळ फ्रीजमध्ये न ठेवता फक्त अर्ध्या तासांसाठीच तो फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तर लालबुंद असा हा जो कलिंगड आहे तो आपला या इथे निघलेला आहे. तर अर्धा कलिंगड आपण अशा पद्धतीने कट करून त्याच्या ज्या मोठ्या मोठ्या फोडी आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. तर ज्यूस बनवण्यासाठी खूप जास्त छोट्या फोडी न करता अशा पद्धतीने थोड्या मोठ्या मोठ्याच फोडी आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तर कलिंगडामध्ये असणाऱ्या ज्या बिया आहेत ते काढणं खूप किचकट असतं. यासाठी आपल्याला त्या ज्या बिया आहेत त्या बिया काढत बसायच्या नाहीत. बियांसोबतच हे जे कलिंगड आहे ते आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर कलिंगडामध्ये असणारा जो पांढरा भाग आहे तो भाग आपल्याला घ्यायचा नाही, फक्त लालबुंद एवढाच भाग आपल्याला या इथे घ्यायचा आहे. तर कलिंगड मस्त असं मी कट करून घेतलेलं आहे. कलिंगड कट करून झाल्यानंतर या इथे मी एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये 2 चमचे सब्जाचे जे बी आहेत त्या बिया भिजवण्यासाठी ठेवणार आहे. तर सब्जा किंवा चिया सीड्स आपल्या शरीरासाठी उन्हाळ्यामध्ये खूप चांगलं असतं, यासाठी आपल्याला तेही यामध्ये वापरायचं आहे. शरीरामध्ये असणारी जी उष्णता आहे ते सब्जाच्या ज्या बिया आहेत त्या उष्णता कमी करतात. मिक्सरच्या पॉटमध्ये या इथे कट करून घेतलेले कलिंगडाचे जे तुकडे आहेत ते मी घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्या ज्यूसला मस्त चटपटीत अशी चव यावी यासाठी मी एक पूर्ण लिंबू त्याचा जो रस आहे तो रस यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर 10 ते 12 पुदिन्याची पानेही आपल्याला ॲड करायची आहेत. त्यानंतर थोडीशी साखरही ॲड करायची आहे. जर तुम्हाला साखर ॲड करायची नसेल तर तुम्ही 2 चमचे मध यामध्ये ॲड करू शकता. तर सर्व जे कलिंगड मिक्सरवरती फिरवून घेतल्यानंतर अशा पद्धतीच्या चाळणीने आपल्याला सर्व ज्यूस चाळून घ्यायचा आहे. आपण कलिंगडच्या बिया काढलेल्या नव्हत्या, पुदिन्याची पाने वगैरे त्याचे जे मोठे तुकडे असतात ते तुकडे आपल्याला अशा पद्धतीने गाळणीने गाळून घ्यायचे आहेत.
तर कलिंगडामध्ये पाण्याचं जे प्रमाण आहे ते मुळातच जास्त असतं, त्यामुळे वरतून पाणी वगैरे ॲड करण्याची काहीच गरज नसते. तर तुम्हाला बर्फाचे क्यूब ॲड करायचे असतील तर तुम्ही ते ॲड करू शकता. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. जर तुमच्याकडे चाट मसाला असेल तर तुम्ही तोही ॲड करू शकता. मस्त चटपटीत अशी टेस्ट लागते आपल्या ज्यूसची. तर तुम्ही या ज्यूसला सरबतही म्हणू शकता किंवा ज्यूसही म्हणू शकता. त्यानंतर आपण ज्या सब्जाच्या बिया भिजण्यासाठी ठेवल्या होत्या त्या बिया मी यामध्ये ॲड करते. तर बिया ॲड करून झाल्यानंतर त्या ज्या बिया आहेत त्या व्यवस्थित अशा सरबतमध्ये किंवा आपला जो ज्यूस आहे त्या ज्यूसमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कलिंगड कट करताना मी कलिंगडाच्या अगदी छोट्या छोट्या फोडी मुद्दामहून साईडला ठेवल्या होत्या, जेणेकरून ज्यूस पिताना ह्या ज्या फोडी आहेत त्या आपल्याला ज्यूस पिता पिता खाता येतील आणि कलिंगड खाता खाता ज्यूस पिता येईल यासाठी. तर मस्त असं आपलं हे जे ज्यूस आहे ते तयार झालेलं आहे. तर त्यानंतर मी एका पसरट प्लेटमध्ये थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आपल्याला ॲड करायचं आहे. तिखट आणि मीठ व्यवस्थित एकमेकांमध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घेऊयात. त्यानंतर जो लिंबू मी मगाशी पिळून घेतलेला होता तो लिंबू ग्लासला अशा पद्धतीने मी थोडासा पुसून घेते, जेणेकरून तिखट आणि जे मीठ आहे ते ग्लासला व्यवस्थित असं चिटकून घेईल. आपण ज्यावेळी सरबत प्यायला घेऊ त्यावेळी तिखट, मीठ आणि लिंबूची चव सोबतच थंडगार असं ज्यूस आपल्याला मस्त असं रिफ्रेश करून टाकेल. यासाठी आपल्याला अशा पद्धतीने हे सरबत सर्व करायचं आहे. तर या इथे मी तिघांसाठी 3 ग्लास अशा पद्धतीने भरून घेत आहे. तर तुमच्या घरी पाहुणे वगैरे येणार असतील तर अशा पद्धतीचा ज्यूस तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तर मस्त चवदार असा हा ज्यूस तयार होतो. तर यामध्ये साखरेऐवजी तुम्ही मधाचा वापर करू शकता आणि जर मध वापरायचं नसेल तर तुम्ही असंही हे ज्यूस तयार करू शकता. तर वरतून थोडेसे सब्जाच्या बिया मी टाकलेल्या आहेत आणि सोबत पुदिन्याचे पानेही ॲड केलेली आहेत. तर लिंबू आणि पुदिन्याच्या फ्लेवरमुळे हा जो ज्यूस आहे तो मस्त भन्नाट अशा चवीचा लागलेला आहे. तर या सीझनमध्ये तुम्हीही अशा पद्धतीचा वॉटरमेलन ज्यूस एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.